आज दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर डे निमित्त प्रभाग क्रमांक बावीसमधील सर्व डॉक्टरांचे रणसम्राट व दीपक सुशील विठ्ठल गायगवळी मित्रपरिवारतर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेची ओळख गिरीश उडाणशिव यांनी करून दिले, तर आभार प्रदर्शन भीमा गायगवळी यांनी केले. या उपक्रमाचे सर्व डॉक्टर यांनी कौतुक करून संस्थेच्या उपक्रमास शुभेच्छा दिल्या. या सत्कार प्रसंगी डॉक्टर यांना सन्मानचिन्ह, शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सदरचे डॉक्टर हे गरीब जनतेची सेवा प्रामाणिक व निस्वार्थी भावनेने करतात. कधीही मध्यरात्री किंवा कोणत्याही वेळेस ते रुग्णसेवा देण्यासाठी हजर असतात. त्यामुळे संस्थेच्या वतीने हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. यावेळी प्रभाग क्रमांक बावीसमधील doctor Arif Tadmod, doctor Dinesh Boob, doctor Ruhiya Sultanpure, doctor Vijay Yadav व डॉक्टर नागराज पटणे, डॉक्टर अरुण जोशी यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी रणसम्राट व दीपक गायगवळी मित्रपरिवार यांच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते गिरीश उडाणशिव, भीमा गायगवळी, ॲडव्होकेट सतीश गायकवाड, रवींद्र गायगवळी, मलिक शिंदे, भारत गायगवळी, प्रमोद मसलखांब, अलोक गायगवळी, राजू माने, मिलिंद ठोंबरेसर, ब्रह्मदेव श्रीमंगले, नागसेन गायगवळी, राघू नंदनवार, अविनाश दुंडगे, आशिष गायगवळी, विजय वाघमोडे, कपिल भालेराव व इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.